जरा मागून साईडवर. तीन झाल्यात आणि दोन घ्या.
नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आहे इंद्रनीलच्या बारशा दिवशीचा आणि या बारशा दिवशी खास असा योग जुळून आलेला होता, तो म्हणजे याच दिवशी विश्वकर्मा जयंतीही होती आणि आमच्या घराच्या अगदी बाजूलाच विश्वकर्मा जयंती साजरी केली जात होती आणि त्या विश्वकर्मा जयंतीमध्ये जी पाळणा गीतं गायली जात होती, भजन गायलं जात होतं, तर ते सुरू असतानाच इंद्रनीलचेही इकडं नामकरण विधी, नामकरण संस्कार सुरू होते. तर असा हा खास योग जुळून आलेला होता आणि तेच अगदी आनंदाचे आणि आठवणीतले क्षण मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे आणि हे शेअर करताना खरंच मलाही खूप आनंद होत आहे. तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, कारण चॅनल ग्रोईंग स्टेजला आहे आणि तुमच्या सपोर्टची खूप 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 गरज आहे. धन्यवाद.
आम्ही पाहू तुझला आत्मरूपात, हृदयी आत्मरूपात.
भरल्या ओटी दिल्या लावणी, जो बाळा जो जो रे जो. भरल्या ओटी दिल्या लावणी, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वी चौकी, यशोदा बैसली मंचकावरती, नयनांच्या गोरी काजळ भरी, वाळ्यांचा नाद उठे मंदिरी, वाळ्यांचा नाद उठे मंदिरी, जो बाळा जो जो रे जो.
थांब, आपण घेतो. थांब, मम्मीला घेऊ दे.
वाळ्यांचा नाद उठे मंदिरी, जो बाळा जो जो रे जो.
तुला पण आहे.
गोपांचे मीठ बळीराम घेती, जो बाळा जो जो रे जो. गोपांचे मीठ बळीराम घेती, जो बाळा जो जो रे जो.
जरा इकडे. आवाज आवाज.
15व्या दिवशी 15वी चौकी, नगरीच्या नारी मिळोनी येती, एक म्हणती गोविंद घ्या, एक म्हणती माधव घ्या, पालखीमध्ये देव मुरारी, नाव ठेविले श्रीकृष्ण हरी, जो बाळा जो जो रे जो.
हा आहे.
नाव ठेविले श्रीकृष्ण हरी, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गोपाळ कृष्ण वाटला, एका जनार्दनी पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. एका जनार्दनी पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवस केला, खेळणे पाळणे वाईन तुला, पालख लागू दे मला, पालख लागू दे मला, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण पालख लागू दे मला जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावा उल्हास, हांडी उंबर माली करून रास, तेल सुवासिक अंगास, पाणी घाली ती तान्या बाळास, पाणी घाली ती तान्या बाळास, जो बाळा जो जो रे. पाणी घाली ती तान्या बाळास, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11 लिंगे, दासनामाचा उभा बजरंग, पाची हत्यारे प्रभूच्या संगे, जो बाळा जो जो रे जो. हत्यारे प्रभूच्या संगे, जो बाळा जो जो रे जो. बारा मोत्यांनी गुंफलेला, अंगणे टोपले किलका पिंजरा, हिरे जडित पिंपळ पानाला, शाहूच्या गादीला प्रभूनी पदला, जो बाळा जो जो रे जो. शाहूच्या गादीला राम नाव ठेविले जाहीर सर्वाला, जो बाळा जो जो रे जो. राजा राम नाव ठेविले जाहीर सर्वाला, जो बाळा जो जो रे जो. काय बघताय म्हणून सुजातानं ओपन करायचं, ते उघडायचं आणि
तर सकाळच्या सगळ्या गडबडीमध्ये धामधुमीमध्ये आमचं फोटोशूट मात्र राहून गेलं. सकाळी छान फोटो झालेले होते, पण शूट थोडंसं राहिलेलं होतं. तर ते आम्ही संध्याकाळी सगळं जेवण वगैरे आटोपल्यानंतर, सगळे पाहुणे वगैरे गेल्यानंतर आम्ही घरच्या घरी असं छोटंसं फोटोशूट केलेलं होतं आणि या गोड आठवणी या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करून ठेवलेल्या होत्या. तर हा बारशाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? दादानेही खूप एन्जॉय केला आणि आम्हीही खूप एन्जॉय केला, घरचे सगळे खुश होते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आणखी एक पार्ट येत आहे. कसं झालं आहे की कॅमेऱ्यातले काही फोटो उभे शूट केलेले आहेत, काही आडवे केलेले आहेत, त्यामुळे ते एकत्र व्हिडिओमध्ये घालता येत नाही आहेत. तर हा उभा व्हिडिओ झालेला आहे, आणखी एक आडवे शूट केलेला व्हिडिओ मी आणखी दुसरा पार्ट अपलोड करणार आहे. तर या पार्टमध्ये हे असे क्षण कॅप्चर केलेले तुम्हाला कसे वाटले? तर आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 आभार आणि आमच्यासोबत असेच चॅनेलला जोडून राहा. Thank you.